नमस्कार मंडळी, Saiprabha या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मंडळी, गणेश चतुर्थीला कौटुंबिक समस्या विघ्न दूर करण्यासाठी तसेच स्मरणशक्ती वाढून प्रगतीसाठी हे खास उपाय आपण जरूर करावेत. तर पहिला उपाय आहे विघ्न दूर करण्यासाठी. प्रत्येक गुरुवारी गणपतीला मंदिरात जाऊन किंवा घरी असलेल्या गणेशाला 4 नारळ अर्पण करावेत. मनापासून गणेशाचे नामस्मरण करावे. गणपती सर्व विघ्न दूर करतात. हाती घेतलेल्या कामांमध्ये यश मिळायला सुरुवात होते अशी मान्यता आहे. तसेच गणेश मंदिरात जाऊन कच्च्या धाग्याला 7 गाठी माराव्यात. गणपती बाप्पा विघ्न दूर करा अशी प्रार्थना करून तो धागा गणपतीसमोर ठेवावा. यानंतर तो धागा आपल्याजवळ घ्यावा. असे केल्याने विघ्न दूर होऊन यशप्राप्ती सुरू होते अशी सुद्धा मान्यता आहे. आता पाहूया स्मरणशक्ती वाढवण्यासाठी. स्मरणशक्ती कमी असल्यामुळे एखादी गोष्ट पटकन आठवत नाही किंवा खूप गोष्टी लक्षात राहत नाहीत. ज्योतिषशास्त्रानुसार अशा वेळी गणपती बाप्पाला शरण जावे. मनापासून गणपतीची आराधना, उपासना, नामस्मरण करावे. प्रत्येक गुरुवारी गणपतीच्या मंदिरात जाऊन किंवा घरी असलेल्या गणपती बाप्पासमोर अथर्वशीर्ष पाठ पठण करावे. संपूर्ण अथर्वशीर्ष म्हणता येत नसल्यास अथर्वशीर्षाच्या शेवटच्या श्लोकाचे पठण करावे. यामुळे स्मरणशक्ती वाढण्यास मदत होते अशी मान्यता आहे. तसेच कौटुंबिक समस्या दूर करण्यासाठी कुटुंबात वारंवार समस्या येत असतील तर अशा परिस्थितीत न चुकता आईवडिलांना दररोज नमस्कार करावा. पृथ्वी प्रदक्षिणेची पैज लागली होती तेव्हा गणपतीने महादेव शिवशंकर आणि देवी पार्वतीला प्रदक्षिणा घालून नमस्कार केला होता. आईवडिलांचे महत्त्व अधोरेखित केले होते. गणपतीला स्मरून असे केल्याने कुटुंबात येणाऱ्या समस्या दूर होण्यास सुरुवात होते अशी मान्यता आहे. आईवडील नसल्यास घरातील ज्येष्ठ मंडळींना न चुकता नमस्कार करावा असे सांगितले जाते. तसेच करिअरमध्ये मुलांना फायदा व्हावा यासाठी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी मातीपासून श्री गणेशाची पूजा करून पंचोपचार पद्धतीने पूजा करावी. या दिवशी गणपतीला पिवळे कपडे घालावेत. संध्याकाळी चंद्राला जल अर्पण करून व्रत समाप्त करावे. तीळ आणि गूळ अर्पण करावे. प्रसादात गूळ आणि तीळ द्या, याने मुलांच्या करिअरमध्ये फायदा होतो असे मानले जाते. तसेच क्रोधावर नियंत्रण ठेवण्यासाठी तर मंडळी, सध्याच्या धकाधकीच्या जगात आपल्याला हवं असतं ते पटकन मिळत नाही किंवा छोटे मोठे काही ना काही कारण असते ज्यामुळे आपल्याला पटकन राग येतो. अशावेळी अनेक प्रयत्न करूनही क्रोध शांत होत नसेल तर गणपतीसमोर नतमस्तक व्हावे. गणपतीला दररोज लाल फूल अर्पण करावे. गणपतीचे नामस्मरण करावे. असे केल्याने रागावर नियंत्रण मिळवण्यासाठी मदत होते अशी मान्यता आहे.
आता पाहूया संकट दूर सारण्यासाठी गणपतीचे काही मंत्र. पहिला आहे ओम सुमुखाय नमः. याचा अर्थ असा आहे की नित्य सुंदर आनंदी चेहरा असलेल्या श्री गणेशा, आमचा चेहराही सदैव सुंदर आणि आपल्या कृपेने आम्हाला आनंदी ठेवा. दुसरा मंत्र आहे ओम दुर्मुखाय नमः. वाईट शक्तींचा प्रभाव असेल तर या वाईट शक्तीस आमच्यापासून दूर करा. तसेच तिसरा मंत्र आहे ओम मोदाय नमः. नेहमी प्रसन्न चेहरा असलेल्या श्री गणेशा, आम्ही तुझे भक्त, तुझ्यासारखा आमचा चेहरा देखील प्रसन्न असू दे. नंतर ओम प्रमोदाय नमः. आमच्यातला आळस दूर करा आणि कामं सुरळीत पार पाडण्याची शक्ती आम्हाला द्या, जेणेकरून आमच्या घरी माता लक्ष्मीसुद्धा नांदेल. तर मंडळी, तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हाला हा video जर आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.